श्रीगणेशाय नमः. ओम नमोजी गणनाथा. नमियेली शारदा माता. त्याचे निप्रसादे आता एकादशी व्रत सांगेन. पूर्वी हस्तिनापुरी कृष्ण पांडवांचा सहकारी. गोत्रवधाची हत्या थोरी घडली राया धर्मासी. धर्मे स्मरिले कृष्णासी. धाव पावगा ऋषिकेशी. तू सोयरा आम्हासी आणि विश्वासी तारक. ऐसे स्मरण करिता पावला श्रीकृष्ण त्वरिता. द्रौपदी चरणी ठेवी माथा. त्राही त्राही म्हणोनी. धर्मराये केले नमन. येरे दिदले आलिंगन. तैसेच चौघे जण करीती साष्टांग नमस्कार. कुंतीस कृष्णे केला नमस्कार. तव पांडवी शाक शाडंगधर पूजिला षडोपचारे. नवविधा भक्ती करोनी. तव बोले पांडवासी. का स्मरिले आम्हासी. कवणे गाजिले तुम्हासी. ते त्वरित आम्हा सांगावे. तव पांडव म्हणती स्वामिया. तू आम्हा असता कोण गांजील धर्मराया. परी एक उत्कंठा आमुच्या हृदया. ते तुम्हासी द्रौपदी करील श्रुत. तव द्रौपदी म्हणे श्रीकृष्णासी. हे दीननाथा ऋषिकेशी. गोत्रवध दोष नाशासी कवण उपाय सांगावा. मग हसोनी श्रीपती काय बोले द्रौपदी प्रती. जेणे गोत्रहत्या नासती ते व्रत तुम्हासी सांगेन. ते व्रतासे आम्हासी तेणे राखिले देवासी. तिये नाम एकादशी ते त्रिभुवनी विख्यात. एकादशीचे महिमान श्रीकृष्ण सांगे आपण. हे व्रत आचरिता जाण महापातके नासती. ऐसे श्रीकृष्ण बोलिले. धर्म अर्जुन चरणासी लागले. देवा तुम्ही जे बोलिले ते नवलची दातार. ते कवणाची कुमारी जन्मली कवणाचे उदरी. देवासी राखिले कवणे परी ते श्रीहरी सांगिजे. मग हंसोनी बोले श्रीहरी. तुम्ही चित्त द्यावे ये अवसरी. मी सांगेन बरवे परी एकादशी कथा. एकादशी जे ऐकती त्याची पातके नासती. श्रीकृष्ण सांगे पांडवाप्रती ते श्रोते परिसा हो. पूर्वी कुंभ दैत्याचा सूत मृदुमान्य नामा अद्भुत. वना माझी तप करीत त्याने प्रसन्न केला त्रिपुरारी. तव येरे दिधले वरदान. तू पुरुषार्थी होसी थोर गहन. तुझ कवणाचे हाती नाही मरण. ऐसा वर दिधला. दैत्य हर्ष निर्भर जाहला. उन्मत्तमध्ये प्रातला. पुनरपी बोलिला ईश्वर तयासी. ईश्वर विचारी मानसी. हा पीडा करील विश्वासी. तरी याचिया मृत्यूसी काही प्रकार करावा. आम्ही ज्यासी वर देतो तोची फिरोनिया पडतो. मग विष्णू आम्हा ते रक्षितो तया ते वधूनिया. तरी यासी मारील विष्णू आणिक नाही यासी प्रश प्र प्रक्षू. आम्ही यासी वर देऊन फशी पडलो सर्वथा. पुनश्वर म्हणे दैत्याते ऐक माझ्या वरदानाते. तू पावशील मृत्यू ते एके नरचेनी हस्ते. माय बापा विण उपजेल नारी. ते मृदुमान्यता तुर्ते संहारी. तू जिंकीसी ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी. इंद्रादिदेव समस्त. इतुका वर लाधला. ईश्वर अदृश्य जाहला. मग देवासी आरंभिला प्रलय संग्राम.
मग दैत्य क्रोधे निधाला। तो इंद्रावरी चालिला। इंद्र दैत्य भळे पळाला। दैत्य पाठी न सोडी। तो इंद्र गेला सत्यलोकासी। मृदुमान्य लागला पाठीसी। तो धावला वेगेसी। महागर्जत पातला। तव तेथे गजरू झाला। ब्रह्मा वैकुंठासी पळाला। सावित्री सहित द्वा पडला। चतुर्मुख ब्रह्मा। मग विष्णू धावोनी। चतुराननासी पुसोनी। कवणे गांजिले म्हणोनी। मग तत्क्षणी सावध केला। ब्रह्मा सांगे वृत्तांत। देवा सत्यलोकासी आला दैत्य। आम्हा भावी अन्नाला आकांत। ते सांगता उरी कैची। आम्ही पळालो त्वरित। तव पाठी लागला दैत्य। तेहतीस कोटी देवा सहित तुम्हापाशी पातलो। तते स्मरता श्रीहरी। आम्हा दैत्य घातले बाहेरी। आपण सत्यलोका माझारी। सुखे राज्य करीतसे। दैत्य लोकासी गर्जी गर्जिन आणला। तेणे तेथे कंप सुटला। थोर भया ते पावला। म्हणून शरण आलो स्वामिया। तू भक्त काज कैवारी। त्रिभुवन व्यापक मुरारी। काय होईल सत्यलोका माझारी। ते नेणवेची दातारा। ऐसी करिता मान्य। दैत्य पावला त्वरित. बोभाट झाला वैकुंठात. सकळ देव गजबजले. मृ मृदुमान्य विष्णू देखिला. दैत्य उन्मत्तमध्ये मातला. मग गर्जोनी म्हणे गोपाळा. काय बोले देवासी. दैत्य म्हणे विष्णूसी. मज तू जरी शरण येसी. तरी काही न करी वैकुंठासी. मज शरण यावी वेळे. तव बोलिला शाडंगधरू. तू केवणे वंशीचा वीरू. कवणे कैसा दिधला वरू. तो मज प्रती सांगा पै. मी जन्मलो कुंभ दैत्याचे उदरी. मा प्रसन्न केला त्रिपुरारी. तुम्हासी घालुनी द्वाहेरी. राज्य करीन त्रिभुवनीचे. ऐसे मृदुमान्य बोलिला. मग क्रोधे बहु आवेशला. गदा घेऊनी धाविला. संग्रामा ठाकला ते समयी. तये वेळी देव समता. दैन्यावरी उठावले त्वरित. येऊ येरू निर्वाण झुंजत. राहे साहे म्हणूनी. मग विष्णूने चक्र घेऊनी करी. टाकिले ते दैत्यवरी. युद्ध करिता शिणला भारी. दैत्य निर्धारी नाटोपे. विष्णू मृदुमान्य धरिला करी. झाली मलयुद्ध झुंजारी. युद्ध करिता शिणला भारी. दैत्य निर्धारी नाटोगे. देव दैत्याच्या हाती हातुनी निसटला. किंचित प्राण असे उरला. तव हाहाकार झाला अंतपुरा माझारी. ते सोडोनी धैर्या ते. लक्ष्मी झोंबली विष्णू ते. मग टाकते झाले वैकुंठाते. थोर कष्टे करोनिया. ब्रह्मा सावित्री सहित. विष्णू लक्ष्मी समवेत. तेहतीस कोटी देव समस्त. इंद्रादी जाती कैलासा. तव तये अवसरी वोळगे बैसला त्रिपुरारी. म्हणे काय झाले वैकुंठा भीतरी. द देव फौजा येतासी. आले ब्रह्मा विष्णू इंद्र. सिंहासनी बैसविले थोर.
ते करुनी षडोपचार सत्कार पूर्वज पूजिले. तैसाची ब्रह्मदेवे ईश्वरू पूजिला षडोपचारू करुनी पूजा संभारू यथायोग्य भोजन. कर्पूर विडे दिधले जाण. मग आदरे बोलले कैलास राणा. कवण प्रसंगे नारायणा येथे आगमन झाले जी. तव बोलिला नारायण आता कराल काय पुसन. अंतपुरला येथून समस्त देवलोकीचा. अविचारी कर्म करिता दैत्याची वर देता. ते प्र ते प्रवर्तती आकांता देवलोकी समस्तांसी. मान्यासी वरदान दिधले. त्याने त्रैलोक्य त्रासिले. सत्यलोका विभाडिले. धाडी घातली वैकुंठी. तव दैत्य प्रवर्तला ते अवसरी. ईश्वरासी पुरुषार्थ करी. येथे गजबज कैलासद्वारी काय निर्मित स्वामिया. तव बोलिले शंकरू त्वाची उपद्रव केला थोरू. त्या भेणे पळालेची सुरवरू शाडंगधरा सहित की. तव मृदू मान्य तक्षणी गेला विष्णुवरी धावनी. आता खोटे पळसी चक्रपाणी मजविण ते सांगापा. दैत्य युद्धासी प्रवर्तला. ईश्वरासी कंप सुटला. आकांत प्रलय मांडला. तैवेळी अवधारा. लक्ष्मीधरी विष्णुते पार्वती झोंबे ईश्वराते. सावित्री न सोडी ब्रह्मयाते भयभीत होऊनिया. अवघा झाला हाहाकार. पळती देव सुरवर न सांभाळती ऋषीवर थोर अनर्थ मांडिला. तव दैत्य धरुनी कैलासाते हलविले एके हस्ते. तव धीर धरुनी कैलासनाथे दैत्यासी मृदू दै दैत्यासी युद्ध मांडिले. नदीवरी आराढू होऊन साठी सहस्रगण मिळवून क्षेत्र मांडिले त्रिशूल घेऊन संग्रामासी निघाला. तव एकीकडे विष्णू उभा राहिला. अवघा हाहाकार झाला. दैत्यावरी ईश्वर चालिला. दैत्य वेढिला तैवेळी. तव उठिला निशाचर सिंहानाद केला थोर. म्हणे कोठे लपला शाळंगधर वैकुंठीचा निवासी. तो आणि गा त्रिपुरारी नातरी संहारीन कैलासपुरी. विष्णू सुदर्शन घेऊनी करी दैत्यावरी चालिले. मग दैत्य क्रोधे थोर हिरोनी घेतले हतियार. तव धावून आला ईश्वर त्रिशूळे दैत्य हाणिला. दैत्य क्रोधे तापला ईश्वर धरुनी आपटिला. तयेवेळी मृच्छांगत झाला कैलास राणा. मग फिरला ब्रह्मयावरी तो वर हा हाणिला उरावरी. तेथे थोर झाली झुंजावरी आकांत झाला महाप्रलय. पुढे पळे परमश्रेष्ठी तव मागे फिटे कासोटी. दैत्य न सोडी साठी ब्रह्मा करो हाहाकारू. तव दैत्य म्हणे ब्रह्मयाते तुम्ही ब्राह्मणी भक्षवा कढी भात. युद्धाची भी रीती तुम्हाते कोण मात परियेसा. पुनरपी मृदुमान्य धावी अन्नला. तव ईश्वर काकुळती आला म्हणे तू भला रे भला राख राख तू आमुते. तव दैत्य बोलिला वचन तुम्ही तिघे ज मज या शरण तुम्हासी देईन प्राणदान नाही तरी संहारीन मी. ऐसे ऐकुनी वचन मग पळाले तिघे जण. सावित्री लक्ष्मी पार्वती आपण आणिक समस्त पुरवर. मग सांगाते घेऊनी स्त्रिया ते पावले त्रिकुट शिखराते. तव दैत्य लागला पाठीते कोणी परी सांडिना.
स्वर्ग मृत्यू पाताळी दैत्य न सोडी तयेवेळी. मग आली कळवळी तिन्ही देवासी. पळता झाली हिमपुटी श्वास न समाये पोटी. त्रिलोकी नाही सुटी तवे प्रकृती राहिल्या. सांडीन अलंकार भूषणे वस्त्रे केवळ लज्जा रक्षणे. ऐसी पळती साही जणे गिरी पर्वती रेघोनिया. तव या पर्वतावरी महाअरण्या भीतरी होती धात्री वृक्षाची पोखरी. तिये तिये भीतरी प्रवेशले. साही जणे एकांती राहिले तेथे. आम्ही पळावे केवणे पंथे आता भलते का हो येथे. म्हणून श्वास सोडिला. तव त्या पोखरी माझारी श्वास सरती जन्मली कुमारी. ते निघाले बाहेरी देवी दृष्टी देखियली. तव होता पर्जन्य काळ साही जणा स्नाने झाली तत्काळ. उपवास निराहार केवळ घडला साही जणांसी. ऐसी साही जण कष्टी निद्रिस्ते तव देखिले कुमारी ते. मग चेतना आली तया ते कुमारी देखोनिया. कर जोडून तक्षणी तियेची केली विनवणी. तुवा रक्षावे स्वामिनी शरणांगता आपुलिया. आम्ही सही तुझ आलो शरण आम्हासी तुवा द्यावे प्राणदान. तियेची विनवणी करुण सांगती दैत्या ते मारावया. मग तेची अवसरी ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी. तियेची वर्णती थोरी तैवेळी अवधारा. तव भी तव तिणे अंगा भीतरी लपविले ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी. मग विचारी म मना भीतरी आता बाहेरी निघावे. तव ते पोकळीची तोंडाशी दैत्य उभा परियेसी. एक धाड आकाशी एक पातळी लाविलेसी. देखोनिया ते कुमारी दैत्ये विस्मय करी. मागती म्हणे सुंदरी कवण तू येथे. हे एवढे महाअरण्य तुझे येथे यावया काय कारण. तुझ सारिखे निधान या त्रिभुवनासी न देखो. तुझे नाम काय सांगिजे तुवा कोठुनी केले बीजे. कवणे वंशी जन्म तुझे ते मजपाशी सांगपा. अरे माझे नाम तुझ काय व्हावे म्या तुझ दैत्याचे संहारावे. ऐसे वरदान देवे दिदले मज लागी. म्हणून तू येथे आलासी आता कवणे ठाई पळसी. तव कोप आला दैत्यासी तेणे सिंहासन पै केला. मग खडग घेऊनी करी त्रिभुवना माझी न समाये. मग खडग घेऊन या हाती सर्वेची उभी ब्रह्ममूर्ती. दैत्य विचारी चित्ती म्हणे थोर ख्याती इयेची. म्हणे मी का इसे करू ब्रह्ममूर्तीची संहारू. म्हणून तो निशाचरू चिंताक्रांत बैसला. तव दयाळ ते वेळी आली शरणांगताची माऊली. म्हणे उभा तत्काळी खडग अभिमंत्रोनी टाकिले. ते सोडिले दैत्यावरी दैत्य तयाचे संहारी. त्वरे चिंतोनिया सुंदरी तुझे खडग सांडिती पै झाली. स्वये पडली देवीची चिंता कैसे संहारू दे दैत्यनाथा. हा न मरे तरी सर्वथा मज शाप देतील. तिच्या हातूनी शस्त्र सुटले दैत्याचे भुजदंड सोडिले. सर्वेची शिरकमळ छेदिले आपण गेली आकाशी. दैत्य पडला धरणी उदय असतू म्हणती योगिनी. तुवा रक्षिले स्वामिनी शरणांगता आपुलिया. मृदुनया ते संहारिले तिन्ही देव विजयी झाले. तिचे चरणी लागले त्राही त्राही म्हणून या. लक्ष्मी सावित्री पार्वती तिच्या चरणी लागली. तुवा रक्षिले आमचे पती जीवदान दिदले. तव तव तये अवसरी काय बोलली सुंदरी। चौदा भुवने माझे उदरी। मनी विचार आपुले। मज नाही जनक जननी। मज नाही स्वामी स्वामी स्वामिनी। माझा रहिवास त्रिभुवनी। माझे नाम एकादशी। मी ठाऊकी नाही कवणासी। होते अदृश्य वनवासी। प्रकट झाले तुम्हापासी। कृपादान मागावया। तुमच्याही साही जणांच्या श्वासापासोनी मी जन्म पावले मेदनी। पातके नष्ट होतीसी। होतील माझे स्मरणी। माझे व्रत आचरिता। आजीचा माझा जन्म जार। तुम्हा पडिले निराहार उपोषण। तरी या तुमच्या व्रताचरणे महादोष नासती। तुम्हा सहज अनायासे व्रत घडले अप्रयासे। त्रिलोक तारावयासी प्रकट करावे या व्रतासी। तुम्ही नदीपूर तरता स्नाने घडली समस्ता। निराहार प्रेमव्रता एकादशी घडली पै। तव बोले ऋषिकेशी तुवा न सोडावे आम्हासी। आम्ही पंधरावी तिथीसी एकादशी व्रत आचरू। पुन्हा बोले लक्ष्मीपती हे माझे व्रत जे आचरती तयासी नाही पुनरावृत्ती ते संसारी जीवन जीवन अमृता। तव बोलिला शार्ङ्गधरू तुझ्या व्रताचा वडिवारू तो सांगेन मी विचारू चित्त देऊनी परियेसा। मातृगमन सुरापान ब्रह्महत्या गोधन जण परस्त्री वैश्याम अगमन ही महापातके हरतील। एक यती भ्रष्ट झाला एके गोत्र गोत्रवध केला एके अतिथी दवडिला एकी वदिला भ्रत भरतारू। एक व्रतभंग करीती एक ब्राह्मणाचे घर मोडिती एक परद्रव्य हरिती एक करीती विश्वासघात एक तीर्थविकरा करीती एक नेमभाक मोडिती एव पातके नासती एकादशी व्रत केलिया। पूर्वजासी कष्ट करीती एक कन्याद्रव्य घेती एव पातके नासती एकादशी व्रत केलिया। तव पांडव म्हणती ऋषिकेशी कन्याद्रव्याचा दोष परियसी तो कळो आम्हा आम्हासी स सविस्तर स्वामिया। त्यावरी बोले लक्ष्मीपती ऐक धर्म भूपती जे कन्याद्रव्य घेती ते चार युगे कृमी होती निश्चये। मग भोगिती चौ चौऱ्याऐंशी लक्ष योनी महानरकी अघोर जाचणी त्यासी करिता जाचणी क्षीण पावला यमधर्म। जेव्हा कन्येचे द्रव्य घेतले पित्याने कन्येचे काळीज भक्षिले मातेने रुधिर प्राशिले बंधूचे अस्थी भक्षिल्या। इतर लोक मंडपी जेविती तू सुकर विष्ठा भक्षिती आणि पशु योनीस जन्मती वर्षे सहस्त्र परियेसा। या कारणे धर्मा भूपाळा कन्याद्रव्याचा मना मानावा कंटाळा श्रीखंड लावूनी द्यावी बाळा दुबळ्या ब्राह्मणासी। धर्म म्हणे पुरुषोत्तमा सांग पा एकादशी महिमा जेणे भंग महापातक पातक द्रुमा ते कथा सांगा स्वामिया। एकादशी जे न करीती त्यासी काय बोले श्रीपती मजवरी न कोपावे श्रोती हे वचन श्रीहरीचे। एकादशीच जो घेईल अन्न तो मातृभोगी दोष दारुण ऐशा पातकाचे निस्तरण एकादशी व्रत आचरता. जो न करी एकादशी कीटक पडिलो गोमासी. तो मांसभक्षी एव पातक त्यासी. आणि वाराणसी पितावधी. जो न करी एकादशी एव पातक जडे त्यासी. तैसे बोलिले ऋषिकेशी एकादशी जवळिके. तव विष्णू बोले आपण ऐसे तुज दिधले वरदान. महेश म्हणे सत्य वचन आता चला कैलासी. तव घंटायुक्त निनादेसी विमान आले आकासी. तात बैसविली एकादशी त्वरे गजरेसी निघाले. चामरे आनंदे ढाळती लक्ष्मी सावित्री पार्वती. ऐसे कैलास येती देवासहित ईश्वर. साठी सहस्र गणासी आनंद झाला कैलासी. आणि देव महेशासी षोडोपचारे पूजिले. तव कार जोडणी ऋषिकेशी विनवित झाले महेशासी. आज्ञा द्यावी आम्हासी वैकुंठासी जावया. षोडोपचारी पूजा करीत झाला तो कैलास राणा. म्हणे एकादशी संगे गरुड ध्वजा मी येईन वैकुंठासी. देऊनी स्व वस्त्र अलंकार बोळवीत निघाले ईश्वर. सवे गंधर्व यक्ष किन्नर आले नगरा बाहेर परियेसा. एकादशी वाहुनी गरुडावरी मग निघाले श्रीहरी. टाकली कैलासपुरी जय जयकार प्रव प्रवर्तला. सांगाते आले ऋषिदेव आणि चतुर्भुज ब्रह्मा सोम वासव इतर योगेश्वर महानुभाव वैकुंठपुरीस दाटले. गरुडावरुनी उतरवनी एकादशी बैसली सिंहासनी. पूजा मधुक मधुप कार्दनी करुनी नवविधा भक्ती करीती. तव संतोषी ऋषिकेशी काय बोलिले गरुडासी. धेंडे पिटावे नगरासी एकादशी व्रत करावया. बाळकासी स्तनपान एकादशीसन देणे जाण. धोंडियासी पाणी तृण एकादशीस न द्यावे. ब्राह्मण वैश्य शूद्र क्षत्री अन्न वर्जावे सर्वत्री. निराहार कीजे समस्ती अणुमात्र अन्न घ्यावे. मग गरुडे जेऊनी झडकरी डांगोर पिटला वैकुंठपुरी. एकादशी करावी निराहारी जागरण करोनिया. मग तिन्ही तिथी उत्तम विष्णूने केला असे नेम. ते नारद ऐकले सप्रेम तो झडकरी मग झाला. नारद म्हणे भगवंता हे कोण व्रत आचरता. यावरी विष्णू झाला बोलता. नारदा प्रती ना नारदासी म्हणे ऋषिकेशी इचे नाम एकादशी. इणे रक्षिले आम्हासी थोर आकांतास पावली. इणे दिधले प्राणदान वाचविले आमचे प्राण. इंद्र प्रमुख सुरवग सुरवगण इणे रक्षिले नारदा. मग इंद्र मुख्य सुरवर समस्त गण ऋषीश्वर करीती मंत्र उपचार एकादशी जवळी पै. तेणे आनंद थोर झाला ब्रह्मा विष्णू संतोषला. तव नारद चरणी लागला देवा विनंती एक अवधारी. नारद म्हणे मुरारी हे व्रत आचरावी कवणे परी. तव बोलिला श्रीहरी नारदा परियेसी. दशमीस एक भुक्त रहावे तक्र भोजन अर्धे करावे. मग हरी कथेसी जावे कीर्तन ऐकावया. लावणी द्वादशी टिळा शंखचक्र तुळशीमाळा. ऐसे सांगतेसे सकळा नारायण स्वमुखाने. येरे दिवशी करुनी स्नान एकादशीस उपोषण निराहार राहून व्रत उत्तम आचरावे. आणि करावे जागरण हरिकीर्तन पुराण श्रवण करावे आवाहन विसर्जन उरी चरण लक्षावे. चार प्रहर एकादशीस निद्रा येऊ नये प्राणी मात्र. आणि करावे द्वादशीस एकभुक्त आदरे. करून एकादशीस निराहार जागरण करी चारी प्रहर. मी विष्णू त्याचा किंकर त्याचे चरण जर रज झाडीन. लोक एकादशीस निराहार न सेविती फलाहार. आषाढी कार्तिक मासी मात्र उदक वर्जावे तयेसी. एकादशीचे जे जेवती भात ते राक्षस काळीज निभ्रांत. त्या अन्नासवे उदक घेत ते राक्षस भरू दि सेविले जाण. एकादशीचे जे जेविता शाका ते पाणिले ती श्वापदे देखा. घृत घेती बहु कौतुका ते सुरू ते सुकरुधिर जाणावे. एका शक्त देही असती अन्न निर्मित प्राण जाऊ पाहती. तिने फळे भक्षावी काकुळती देहरक्षणा कारणे. एकादशीच जे पोहे भक्षिती ते मार्जारजस जन्मती. ते तव जाणावे निर्च निररचनी श्रोतेजन हो. जे करीती धान्य आहार ते भोगिती नरक घोर. पुनरपि योनिद्वार भोगती चौऱ्याऐंशी. प्रतिपूर्वक एकादशी करीती त्याची पापे सर्व जाती. त्यांचा दारवंटा मी लक्ष्मीपती दिवसरात्र राखीन. पंधरा दिवस कर्मे करीती त्याची पापे सर्व हरिती. प्राप्त होय धन पुत्र संतती एकादशी व्रत केलिया. ऐसा एकादशीस वरू देता झाला षाडंगधरू. महापुण्य पर्वत थोरू सहस्त्र यज्ञ घडतील. ऐसे ऐकून वचन पातके उभे राहील कर जोडून. विनविती श्री नारायण आम्ही काय करावे. त्रिलोकी करतील एकादशी मग आम्ही कोठे राहावे परियसी. तव बोलिले ऋषिकेशी तया प्रातका प्रती. जो एकादशीस भक्षिला अन्न तेथे तुम्ही राहावे दडोन. तयासी तुम्ही नेऊन कृमियोनीस घालावी. जे एकादशी भावे आचरती त्यासी महापातके नासती. विष्णू सांगे नारदा प्रती ऐसे व्रत आचरावे. पातकासी राहावया ठावो देता झाला देवरावो. यावरी काय झाला अभिप्रावो ते ऐका श्रोते हो. ऐकून श्रीहरींचे वचन संतोषले नारदांचे मन. हृदयी व्रत धरुनी पूर्ण मग चरणासी लागला. नारद म्हणे पुरुषोत्तमा हे व्रत द्या आम्हा मेघश्यामा. देव म्हणे ब्रह्मोत्तमा व्रत हे तुम्हा दिदले. तव बोले ऋषिकेशी हेची सांगतो तुम्हासी. जो न करिले एकादशी त्यासी नीच योनी जन्म असे. ने नेवोनिया यमपुरीसी दंड करावा तयासी. नरककुंडात परियेसी एक युगपर्यंत घालावे. मग काढोनी निरबुजविती चौऱ्याऐंशी नरक भोगविती। नरका माझी कीटक मूर्ती। तयासी जन्मा घालावे। गरुडा पाठविले नगरा। जो न करील एकादशी। दुवा धरुनिया त्यासी। नगराबाहेर घालावे। ऐसे व्रत जे आचरती। त्यासी महापातके नासती। कृष्ण सांगे पांडवाप्रती। कुंती द्रौपदी आदी करुनी। इतुका वैकुंठी वृत्तांत झाला। विष्णू व्रत आचरू लागला। तव ईश्वर तेथे आला। कैलासाचा सांडुनी पै। विष्णूने केली पूजा। तव बोलिला असे कैलास राजा। माझी विनंती गरुडध्वजा। लक्षपूर्वक अवधारिजे। तू आचरितोसी एकादशी व्रत। मजसी द्यावे जी किंचित। तव संतोषी गोपीनाथ। तये वेळी अवधारा। मग ईश्वरा भान वाढविला। समस्त दिवस त्यासी दिदला। आपण शेष घेतला। दुसरी तिथी। या निमित्त दोन एकादशी। वैकुंठ झालिया परिसी। स्मार्त वैष्णव दो पक्षी। आपुल्याला तिथी करी करीती। जे सदाशिवाचे भक्त ते प्रथम दिवशी आचरत। आणि कोणी विष्णू भक्त ते आचरती दुसरी तिथी. ब्रह्मा तेहतीस कोटी सुरवर। आणि नारदादिक ऋषीश्वर। समस्त आचरती व्रताचार। एकादशी पूर्णतिथी. मी बोलिल नाही आपुले मती। कथा सांगितली भगवती. श्रीकृष्ण सांगे पांडवाप्रती. ऐसे व्रत आचरती जे। आणि ही कथा ऐकती। ते भक्ती मुक्ती पावती। आणि विपुल संपत्ती। ऐसे श्रीपती बोलिले। हे स्वर्गी व्रत झाले। आणि पाताळी प्रकटले। मृत्युलोकासी आले। ते सांगे विष्णुदास नामया। सहा जणांचे श्वासी। जन्म पावली एकादशी। याचा विस्तार परियेसी। वर्णिले सविस्तर विष्णुदास नामासी. प्रसन्न झाली एकादशी. विघ्ने बांधुनी चरणासी. वैकुंठासी पै गेला. इति श्री एकादशी महात्म्य संपूर्णम. श्रीकृष्णार्पणमस्तु.